नमस्कार, मी समाधान मानसे, lok news मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण महूद जिल्हा परिषद गटामध्ये आहोत आणि सांगोल्याच्या वातावरणामध्ये एकदम हाय व्होल्टेज म्हणलं जाते, कारण की एकीकडला शेकाप आहे आणि एकीकडे म्हणलं तर शिवसेना धनुष्यबाण एकनाथ शिंदेची आहे. आणि तसं बघितलं तर शेकापचं इथं वजन आहे, शेकापला मानणारा वर्ग आहे, शेकापला दोन दोन तीन तीन पिढ्या मानणारा वर्ग आहे. आणि तसेच महूदमध्ये बाळासाहेब ढाळे हे देखील जिल्हा परिषद उमेदवार आहेत. आणि तसेच अनुषंगाने पंचायत समितीचे दोन उमेदवार आहेत, ते मनीषा येडगे आणि राकेश कदम हे दोन उमेदवार आहेत. तर त्याच अनुषंगाने बघितलं तर या महूदमध्ये बाळासाहेब ढाळे यांचं चांगल्या पद्धतीचं काम असल्यामुळं लोकसंख्या त्यांच्या बाजूने जास्त प्रमाणात उभी आहे असं म्हटलं जातंय. आणि आज या ठिकाणी बाबासाहेब देशमुख असतील किंवा या ठिकाणी बाबासाहेब देशमुख असतील किंवा साळुंके पाटील या ठिकाणी यांची या ठिकाणी जाहीर सभा आहे. जे गाव दौरे झाले आणि कॉर्नर सभाही झाले, त्या पद्धतीने आता मोठी इथं या ठिकाणी जाहीर सभा थोड्याच वेळामध्ये होते. त्याच अनुषंगाने या ठिकाणी जे निष्ठावंत शेकापाचे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत, येऊन बसलेले आहेत. आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी जे मंडळी आहेत ते या ठिकाणी येतात. बाबा नमस्कार. नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार म्हणलं. काय काय नाव काय?
सोपान ठोंबरे.
बर, कशाला आलाय तुम्ही इथं? कशाला आलाय म्हणलं इथं?
इथं सबल आलोय.
होय, कोणाची सभा आहे?
आबासाहेबाची.
आबासाहेबाजी.
हा.
बर.
बाबासाहेब बाबासाहेब.
बर.
हम्म.
आणि शेकापाचं कसं काय इथं वातावरण आहे?
शेकाप आपलं चांगलंच होणार आहे.
चांगलं होणार आहे?
हो.
बर.
आपले बदलून जाते ते का?
बर.
नाहीत जाणार.
बदलून जात नाही ती.
हे.
आता बदलायचं म्हणते ती की.
हे बदलणार बदलतली.
हा?
जे आहे ते आबासाहेबाची ती माणसं येणार आहे ती.
बर.
हो.
हा. मग आता ढाळे उभा राहिले, ढाळ्यांचं काय जनसंख्या येणार?
ढाळे येणारच की. येणार, 100% येणार.
ढाळेच्या विरोधात कोण आहे माहित आहे का?
हा.
ढाळेच्या विरोधात कोण उभं राहिले माहित आहे का? ढाळेंच्या विरोधात कोण आहे माहित आहे का?
आहे ते की.
कोण आहे ती?
ती लोटवाडीची.
लोटवाडीचं.
हम्म.
मग काय काय होईल नेमकं आता?
काय आपल्याला सांगता येत नाही बाबा, आपला बाळासाहेब येणार आहे बघा.
बर.
बाळासाहेब ढाळे येणार.
बर, तुमचं काय मत आहे? बाबा नमस्कार.
मला नाही.
कोण येते? हा.
रामचंद्र खताळ.
बर, काय शेकापची ताकद कशी आहे काय आता इथं?
हा.
शेकापची ताकद आहे का म्हणलं आता पहिल्यासारखी?
तसं नसतं, हाय ताकद आहे.
आहे का?
ताकद.
आता इकडं तर बाबासाहेबांना निवडून दिलं म्हणते ती.
दिलं यामे दिलं.
दिलं पण बाबासाहेबांना निवडून दिलं, मतं दिली, पण चूक झाली म्हणते ती, कारण बाबासाहेब का आता येणं झाली म्हणते ती पहिल्यासारखं.
तसं कसं?
हा?
नाही नाही, चूक नाही काय नाही, बरोबर बरोबर आहे सगळं.
होय. मग आता काय मग बाबासाहेबाला आम्ही मत देऊन चुकलो म्हणते ती.
हे?
हा?
हे खोटं आहे सगळं.
मग हे कसं काय म्हणते ती असं? आणि शेकापा बिनबुड्याचा म्हणजे शेकापा ही बिनशिफ्टीचा पक्ष आहे म्हणते ती.
हे?
हा?
तसं असतं का? आबासाहेबापासून ही का आताच आहे का जुनं खोडाक?
बर.
नाही का?
मग आता कसं होईल काय?
हम्म?
कसं होईल म्हटलं?
नाही होणार की.
बाबासाहेब मग उभं राहतील का?
हा, राहणार की. ही येणार माणूस.
होय. कुठला माणूस येणार?
नारळ.
नारळ.
ही काय हात जोडले ते.
कोण हात जोडलेला ते? कोण आहे?
ढाळे.
ढाळे.
बाळासाहेब ढाळे.
ढाळेचं काम आहे इथं?
मग
काय काम केलं ढाळेने?
तसं नसतं काम करू ना ते ना करू, पण आपलं हाय पहिल्यापासून चालवत आहे.
ते धनुष्य पाण्याचा उमेदवार आहे, गरीब आहे म्हणते ती, पंक्चर करणार आहे, लोक तिकडे जावं म्हणते, जातील काय?
नाही नाही, जाणार नाही, जात नाही.
हा, जात नाही ते.
नाही.
मग आता ढाळे येतील निवडून?
कधी येणार की, बघा तुम्ही.
हा, कसं काय?
हा, एक नंबर येणार ती.
एक नंबर येणार. मग आता महूद मध्ये शकाबाई ताकद आहे, बाकी एक कसं होईल?
बाकी जर का आपण सांगितलं पण हे आहे ती माणूस बसणार.
हे आहे बसणार. किती मत, किती बसणार आता?
आता ती कोणी ती मोर्च कोणी मोजत बसले, पण ती येणार.
पण येणार, हा.
हा.
काय नाव?
तसलं काय बोलायचं नाही.
हा, बरं, काय काय सभा आहे, कुणाची सभा आहे काय?
नाही, इकडे तिकडे बाकीचे खाली जाऊ.
नमस्कार. हा हो नमस्कार.
नाही, जमतंय का?
नाही, जिल्हा परिषद उमेदवार कोण आहेत काय वर काय माहिती आहे का नाही काय बाबा?
ऐक सांगा की नाही पाठीमाग.
सांगा की.
बोला.
काय जिल्हा परिषद पंचायत समितीचा उमेदवार आता उभा आहे.
जिल्हा परिषद बाळासाहेब ढाळे आणि पंचायत समितीला हरिभाऊ येडगे यांच्या मंडळी आहेत.
बर.
मनीषा येडगे.
आता यांच्या जिल्हा परिषद विरोधात कोण आहे माहिती आहे का तुमच्या?
विरोधक कोण लवटे म्हणते ते.
बर. मग आता लवटेमध्ये आणि बाळासाहेब ढाळेमध्ये काय तफावत आहे दोघांमध्ये?
खूप लय तफावत आहे. बाळासाहेब ढाळेंनी चेअरमन पद सोसायटीचं हे केलंय, त्यांना अनुभव जादा आहे. ही कासाळ वड्याचा कासाळ नदी केलेली आहे त्यांनी. कासाळ वड्या कामामुळे तो त्यांना दिल्लीचा पुरस्कार मिळाला आहे.
बर. पण आता तिकडं ते काय काय त्यांचं नाव लटके लवटे.
हा.
लवटे पण आता मग काय गरीब आहेत म्हणते ती, पण त्यांनी पंचायत गरीब आहे आणि पंचायत समितीला गरीब आहे बाबा म्हणते ती, त्यांना आता
कोण म्हणलं गरीब आहे? गरीब कोण म्हणलं ती गरीब आहे? जिलेटिनच्या कांड्या एक तीन गरीब आहे का ती?
हा
जिलेटिनच्या कांड्या एक तीन ती गरीब आहे का?
आता कशी म्हणते गरीब आहे वगैरे ती म्हणते गरीब आहे, गरीब घराचा पोरगा आहे.
हा, कोण म्हणतंय? कोण म्हणतंय? म्हणणारही नाव सांगा की.
हा
सगळ्या महापोट तालुक्याला माहित आहे ती काय करतोय ती.
बर. मग आता पंचायत समितीला होती, तिने काय काम वगैरे केली ते काय माहिती आहे का?
कोण पंचायत समितीला होता?
तिने होतं ना त्यांनी.
होता कावा दिसलाच नाही तर असून काय करायचं आहे?
बर
त्या गाण्यात जाऊन विचारत आहे ती होता का कुठे दिसलाय का?
बर. मग आता मग ते दोघांचं दोघं जर एकामेका विरोधात काय दोघांमध्ये तफावत वाटते तुम्हाला नेमकं?
तफावत म्हणजे काय, सुसंस्कृत माणूस आहे बाळासाहेब ढाळे, त्याच्यासारखा गुंडगिरीतला नाही किंवा दोन नंबरचं ही करत नाही, काम करत नाही, ही तफावत आहे.
मग आता सातत्यानं तिकडं विरोध होतोय आपल्या पक्षाला, कसं काय शाखा कोणती ते काय शाखा असं राहिलं नाही, आता नगरपालिकेत झालं तसंच होणार म्हणजे
नगरपालिकेला ती चूक झाली, ती आपल्याच कार्यकर्त्यांनी घालवलेली आहे नगरपालिका. नगरपालिका आणि झेडपीमध्ये खूप अंतर फरक असतोय. इथं गावात ग्रामीण भागातलं मतदान आहे. ग्रामीण भाग हा शेका पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे इथं बाळासाहेब ढाळे 2 ते 3 हजार मतांनी निवडून येतील याची खात्री आहे.
बाकी पंचायत समिती दोघं जण ते.
पंचायत समितीच्या सीटाही आलेल्या आहेत, 800 हजार मतांना आलेले आहेत.
आता शेकापची ताकद आपल्या महूदमध्ये पण आहे.
हा.
पण आता मग सांगोला कसं काय होईल?
कुठल्या सांगोलचं? सांगोल्यात कुठं लागली? कोळा भाग तर आलेलाच आहे.
सांगोला ज्या जे एवढे
जिथे जिथे शेका पक्षाने आणि दीपक आबा गटाने जागा उभा केलेत त्या सगळ्या जागा बसणार आहेत.
आता म्हणजे बाबासाहेब आमदार झाले, पण बाबासाहेब शुभेच्छा फक्त मैतलं दिसेल तर त्यामुळे दिसत नाही.
कोण म्हणतंय?
अशी म्हणते.
असं कोण म्हणतंय? विरोधकच ना.
हा, विरोधक म्हणते.
त्यांना विचारा ना, तुम्ही कुठे होता 5 वर्ष? ती कुठे होती 5 वर्ष? बाबासाहेब माहितीला धनीला वाढदिवसाला तर येत होती, ती इथं तालुक्यात आलं नाही, ती मुंबई गुवाहाटी तिकडेच हिंडत होतं, इकडे कुठं आलं? हा.
आता ते तर म्हणते आम्ही 5,000 कोटी निधी आणला आणि काय आणि आता
कुठं आहे 5,000 कोटी? कुठं निधी दिलाय त्यांनी 5,000 कोटीचा? एक काम नाही तालुक्यात 5,000 कोटी निधी नुसता कागदावर त्याच्या कमिशन पुरताच.
आता काय म्हणते पायपान डाम द्यायला लागली ते काय कसं काय काय खरं आहे?
पायपान डाम देऊन होत असतं का? आज डाम दिलं तर त्याला कोटेशन पाडावं लागतं, त्याला हे करावं लागतं, त्याशिवाय लाईट येते का? येण्यात काढायचा धंदा आहे त्या लवट्याचं.
मग आता ह्या बोलता पण लोक जनता काय काय कशी उत्तर देईल?
त्याला मतात उत्तर दिल की.
बर.
हम्म.
काय?
नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
काय आता कसं आहे वारं शेकापचं वगैरे काय?
चांगलं आहे वातावरण.
हा?
चांगलं आहे.
तर पुढचं जिल्हा परिषदात कोण विरोधात काय माहित आहे काय?
काय सांगायचं नाही.
बरं, शेकापची ताकद आपली आहे का कसं आहे वगैरे?
चांगले.
हा?
चांगले.
आता शेकाप ताकद कमी झाली म्हणते नगरपालिकेला पराभव झाल्यामुळं.
नाही, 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 ताकद ताकद आहे.
काय झाले काय? हा?
ताकद आहे.
काय म्हणताय?
ताकद आहे हो.
ताकद आहे का?
होय.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक चालू आहे, आता रणधुमाळी जोरात चालू आहे.
आहे की.
आता तशाच पद्धतीनं जी ताकद जी होती आपली शेकापची तशी आहे का आता?
नाही, आहे 100% आहे.
आता विरोधक म्हणते आता नगरपालिका
नाही, विरोधक म्हणतच राहणार की हो. जे ते ज्याचं त्याचं सांगतच राहणार की विरोधक काय?
कुणी बी म्हणत म्हणत राहते हो. शेका चांगले, ताकद चांगली आहे.
काय म्हणताय तुम्ही?
नव विरोधक हे राहणारच घेऊ. इलेक्शन आहे म्हटल्यावर कमी जादा सांगणार, इकडचं तिकडं काय बी होणार, पण शेकापचा बालेकिल्ला हाय असाच आहे आणि राहणार 100%.
बालेकिल्ला. मग आता थोडस शेकापमध्ये काय गोष्टी जरा अंतर झाला त्याच्यामुळं थोडी कसं
नाही नाही अंतर जरी झाला तरी ते दुरुस्त करते ती की काय नाही, बऱ्याचशा केले ते बी. काय चांगलं आहे, वातावरण चांगलं आहे, काय अडचण नाही.
काय खांद्यावर झेंडा घेऊन चाललाय?
खांद्यावर मग खांद्यावरच घ्यायचा असतो.
बर, मग आता पहिलं किती वर्षापासून शेकापमध्ये आहे तुम्ही?
मी मला बाळपणापासून.
बर, मग आता किती मतदान आहे शेकापला?
हा.
आतापर्यंत किती मतदान केली शेकापला म्हणलं तुम्ही?
कधीपासून केली?
बर.
मला का मी बारका असल्यापासून आजपर्यंत केली आणि अजून बी बर करणार आहे.
बर. बर. आता.